व्हिडिओ बनवायचे कारण काय, पोच पावती. आज मी सिंगा वर्तकनगर येथे कॅडबरी कंपनी सिंगानिया स्कूलच्या बाजूला आहे. यापुढे आणखीन एक ठिकाण आहे हिरानंदनी मेडोस, ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. या अगोदर कोपरी आनंदनगर या ठिकाणी पण असे भ्रष्टाचार होते, पण त्या विषयाची तक्रार केल्यानंतर ते लोकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्या ठिकाणी मग शौचालय बनवण्यात आलं. पण मूळ बाब कुठली, सदर विकासकाला अभयदान का देण्याच्या गुन्हे का रजिस्टर करण्यात आले नाही, यांची चौकशी का लावण्यात आली नाही? जर हे बाब मी काढली नसती, विषय मी घेतला नसता तर शौचालय झालेच नसते. जय हिंद ऑल इंडियन्स, मी गोपाल भानुशाली. आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आजच्या मित्रो व्हिडिओ बनवायचं कारण हे आहे की कामाचा इम्पॅक्ट ज्याप्रमाणे नेहमी आपल्याकडे अनधिकृत बांधकाम असो, M I D C matter असो, तर कुठले अवैध धंदे असो, त्यावेळी तुम्ही जनजागृती आणण्यासाठी लोकांपर्यंत पोहोचवत असतो व्हिडिओच्या मार्फत मार्फताने आणि संबंधित विभागामध्ये माझी तक्रारी पण असतात. पण काही समाजकंटक हे बोलतात की तुम्ही विषय अर्धवट सोडतात. विषय कुठलाही मी अर्धवट सोडत नाही. शेवटी कामं करायची जबाबदारी, आम्ही माहिती देण्याची जबाबदारी ही आमची असते आणि कारवाई करण्याची जबाबदारी ही संबंधित अधिकारी यांची असते. जे प्रश्न काही समाजकंटक आम्हाला विचारतात तर आमची त्यांच्याशी पण विनंती आहे की हे प्रश्न संबंधित अधिकारी, संबंधित पोलीस स्टेशन यांना पण विचारा, असं आमच्या तुम्हाला म्हणणं आहे. आता आपण मुद्द्यावर येऊ. काही वर्षांपूर्वी मी एक मुद्दा घेतला होता, अनधिकृत होर्डिंग ठाणे महानगरपालिका अंतर्गत जाहिरात विभाग यांचा भ्रष्टाचार, यांचे उपायुक्त, सहाय्यक आयुक्त यांची कर्तव्यात कसुरी आणि स्वतःचे खिसे गरम करणं. एक मुद्दा मी सर्वांसमोर आणला होता, ते आपण बघू शकता. या जे आज जे आपण होर्डिंग बघू शकता हे मोठा, आज इकडे जे आपण जे प्रगतीचे कार्य सुरू आहे, आज इथे शौचालय बनवायचे प्रकरण सुरू आहे. अंदाजे दोन हजार एकवीस बावीस मध्ये ठाणे महानगरपालिका अंतर्गत सदर विषयाची मी माहिती घेतली होती आणि एक कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी ते कॉन्ट्रॅक्ट ठाणे महानगरपालिकाकडून पास केला होता की आम्ही जनते जनतेसाठी शौचालय बनवून त्यावरती आम्ही होर्डिंग बांधू, पण त्या ठिकाणी सतरा अठरा जागेवरती त्यांनी पास केलेले होते. पण यामध्ये चमत्कार झाला होता. चमत्कार असा की काही ठिकाणी साठ ठिकाणी होते, त्या ठिकाणी नुसतं होर्डिंग उभे राहिले, शौचालय तर चोरीला गेले होते का गायब झाले होते.
सदर जाहिरात विभागाचे सहाय्यक आयुक्त, उपायुक्त आणि आयुक्तांना आपण बोलू शकत नाही, कारण ही बाब आयुक्तांच्या लक्षात पण येत नव्हती. पण ही बाब आम्ही जनतेसमोर आणली होती. ठाणे महानगरपालिकासमोर आम्ही उपोषण पण केले होते आणि याच्या आपण पराक्रम आता आपण बघू शकता की सदर ठिकाणी आज इतके वर्षानंतर शौचालयाचे काम सुरू झाले आहे. ही आहे कामाची पोच पावती. पण यामध्ये पण भ्रष्टाचार आणखीन. ठाणे महानगरपालिका अंतर्गत कोणी पण जर एक वर्षाच्या पाणी बिल भरत नाही कुठल्याही कारणास्तव, त्याचे नळ काढ नळ कनेक्शन कापण्यात येतो, दुसरे का त्याला दंड आकारण्यात येतात. पण आज हे प्रकरण पाच वर्ष झाले अंदाजे. पाच वर्षापासून पाच वर्षानंतर सदर होर्डिंग धारक आत्ता शौचालय बनवायला लागला आहे, पण त्यावरती कुठलाही गुन्हा रजिस्टर झाला नाही. यांना अभयदान देण्यात आला. आज जे चार वर्षाचे काळ गेले आणि या काळामध्ये त्यांनी जे त्याच्या धंदा सुरूच होता. आज जे वरती आपण खाली होर्डिंग दिस बघत आहात, त्याची पण वारंवार तक्रार केल्यानंतर कुंभकर्णची झोप घेत असलेले जाहिरात विभागाचे सहाय्यक आयुक्त हे जागे होतात आणि त्यांचे येऊन बॅनर वगैरे काढतात. पण कामाची सदर व्हिडिओ बनवायचे कारण काय? पोच पावती. आज मी सिंगा वर्तकनगर येथे कॅडबरी कंपनी सिंगानिया स्कूलच्या बाजूला आहे. यापुढे आणखीन एक ठिकाण आहे हिरानंदनी मेडोस, ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. या अगोदर कोपरी आनंदनगर या ठिकाणी पण असे भ्रष्टाचार होते, पण त्या विषयाची तक्रार केल्यानंतर ते लोकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्या ठिकाणी मग शौचालय बनवण्यात आलं. पण मूळ बाब कुठली, सदर विकासकाला अभयदान का देण्याच्या गुन्हे का रजिस्टर करण्यात आले नाही, यांची चौकशी का लावण्यात आली नाही? जर हे बाब मी काढली नसती, विषय मी घेतला नसता तर शौचालय झालेच नसते. आणि विकासक आणि अधिकारी यांचे खिसे गरम होत असतील, हो आम्हाला वांदा नाही, म्हणजे शासनाचे जे नुकसान होत आहे ते कोण भरपाई करणार? तर आज आपल्यासमोर ही बी बाब आणली आहे आणि यापुढे पण अशी माझ्याकडनं समाज उपयोगी कार्य होत राहणार. जय हिंद, ऑल इंडियन्स.